छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून गोवंश तस्करी आणि कायदा सुव्यवस्थेला आव्हान देणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. गंगापूर तालुक्यातील अंबेलोहळ परिसरात गोवंश तस्करी रोखण्यासाठी गेलेल्या गोरक्षकांवर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. पोलिसांनी माहिती दिल्याचा राग मनात धरून तस्करीत सहभागी असलेल्या हल्लेखोरांनी गोरक्षकांवर अमानुष मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार या परिसरात कत्तलीसाठी बेकायदेशीररित्या गोवंशाची वाहतूक सुरू असल्याची माहिती स्थानिक गोरक्षकांना मिळाली होती. त्यानंतर त्यांनी तात्काळ डायल एकशे बारा या पोलीस हेल्पलाईनवर संपर्क साधून घटनेची माहिती दिली. मात्र पोलिसांना खबर मिळाल्यानं खबर दिल्याचं समजताच संतप्त तस्करांनी नियोजनबद्ध पद्धतीने गोरक्षकांना घेरलं आणि त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून घटनेचं गांभीर्य लक्षात घेत एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्यात संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तातडीने कारवाई करत हल्लेखोरांपैकी एका आरोपीला अटक केली असून इतर फरार आरोपींचा शोध मात्र सुरू आहे.
जय गोमाता, जय श्रीराम सगळ्यांना. आज सकाळी आपले अ, काही गौरक्षक आंबेलोहळ येथे कासोडा व आंबेलोहळ मार्गावरती एक अ, स्विफ्ट नावाचं वाहन अ, जिथे ज्याला ड्रायव्हर नव्हता असं वाहन सापडलं, तर बघण्याकरता गेले तर ती त्याच्यामध्ये गौमांस आढळून आलं. म्हणून अ, गौरक्षकांनी चौकशी चालू केली. अ, आंबेलोहळमधून बहुसंख्य असा मुस्लिम समाज येऊन आपल्या चार ते पाच गौरक्षकांना मारहाण केली, डोक्यामध्ये दगडं घातले, हत्यारं दाखवले. अजून भरपूर काही गोष्टी आहेत त्या फिर्यादीमध्ये आपण दाखल केलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर ना ज्या वेळेला पोलीस स्टेशनला फिर्याद देण्याकरता आले, फिर्यादीच्या नंतर ना पोलीस प्रशासन ताफा घेऊन स्वतः एस ए पी मॅडम आणि पी I sir सर्व गौरक्षक अ, तिकडे गेले. आंबेलोहळमध्ये गेल्यानंतर ना आंबेलोहळमध्ये ताफा अडवण्यात आला आणि कुरेशी गल्लीमध्ये ज्या वेळेला मांस पकडण्यासाठी जात होते त्यावेळेला तिथं जाऊ देण्यात नाही आलं. धक्काबुक्की झाली पोलिसांसमोर आपल्या गौरक्षकांना. तिथं आपले गणेश शेळके गौरक्षक छत्रपती संभाजीनगरचे हजर होते, राहुल पाटील आपले आंबेलोहळचे ते सुद्धा होते, रुपेश पाटील आ, तिथं उपस्थित होते. दोघांना धक्काबुक्की झाली, गचंडी धरण्यात आली. त्याच्यानंतर ना आप त्या जमावातून आपले गौरक्षक आणि पोलीस प्रशासन अ, इकडे आलं. तिकडे सी आर पी एफची टीम आली. आता सध्या गावामध्ये कर्फ्यू लावलेला आहे आणि आर सी बीची टीम तिथं बसलेली आहे. सर्व हिंदू बांधवांना नम्र विनंती आहे की या घटनेकडं अ, सगळ्यांनी लक्ष द्यावं आणि सगळ्यांनी आवर्जून या घटनेकडं पाहावं आणि इकडे यावं, भेट द्या त्या गावाला. खूप बहुसंख्य असं समाज झालेला आहे तिथं आणि आपल्या हिंदूंना.